शिरस तालुक्यातील शिंदेवाडी गावातील नाग्याशिवा ग्रुप हा एक बैलगाडी क्षेत्रातील नामांकित ग्रुप आहे आणि या ग्रुपची ओळख आपणा सर्वांनाच माहिती आहे. परंतु याच ग्रुपमधील असणारे शांत संयमी ड्रायव्हर म्हणून दादा ड्रायव्हरची ओळख आहे आणि या दादा ड्रायव्हरचा मथुर आपणा सर्वांना माहीत आहे की हा मथुर एक सुपरफास्ट पळतो, गुलालात राहतो आणि गुलालांचा मानकरी आहे. परंतु या मथुरबाबत प्रसिद्धी नसल्यामुळे हा मथुर थोडा अंधारात राहिला होता आणि आपण या मथुरची या माध्यमातून मुलाखत घेतलेली आहे. त्याचबरोबर दादा ड्रायव्हर शिंदेवाडीकर यांच्या सर्व टीमची आपण या माध्यमातून मुलाखत घेतली आहे. ती मुलाखत आपण सविस्तरपणे पाहूया.
नमस्ते, आज आपण या ठिकाणी शिंदेवाडी, तालुका माळशिरस येथील नाग्या शिवा ग्रुपमधील असणारे शांत, संयमी आणि सर्वांशी मनमिळावा असणारे दादा ड्रायव्हर शिंदेवाडीकर यांच्या दावणीवरती आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं आपण पाहत आहोत की या ठिकाणी हे चार वासरं आहेत आणि या चार वासरांची उत्तम पद्धतीने निगा करण्याचं काम दादा ड्रायव्हर शिंदेवाडीकर करतात आणि त्यांचा जो हा ग्रुप आहे, सर्वांशी समरसपणे वागणारा हा ग्रुप आहे, सर्वांशी व्यवस्थितपणे बोलणारा हा बैलगाडी क्षेत्रात एक उत्तम ग्रुप म्हणून या ग्रुपची आपल्याला ओळख आहे. तर जो बैल कमी वयामध्ये ज्याने अनेक गुलाल घेतले, परंतु प्रसिद्धीच्या झोतात कधीही हा ग्रुप न राहता त्यांचं जे काम आहे ते काम करत आहेत. परंतु अनेक प्रेक्षकांची आपल्याला मागणी होती की दादा ड्रायव्हर शिंदेवाडीकर यांचा मथुर आहे, या मथुरची आपण मुलाखत करावी आणि त्याच तो आज या ठिकाणी योग आलेला आहे. थेट आपण या ग्रुपच्या जे दादा ड्रायव्हर आहेत त्या दादा ड्रायव्हरांशी आपण थेट मुलाखत घेऊ. नमस्ते दादा ड्रायव्हर. हा जो तुमच्या हातामध्ये बैल आहे त्याचं नाव काय आहे?
मथुर.
हा मथुर जो आहे दाताला कसा आहे?
आता तिसरा दात पाडला.
तिसरा दात. तुम्ही या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधीपासून आहात?
2017.
तुमच्याकडे आत्तापर्यंत कोणकोणती बैल होती?
बैल तशी लय होती. पहिला खोंड होता आपला संग्राम म्हणून, तो विकला. परत त्याच्यावर परत पिस्टल म्हणून घेतला, तो पण आहे. तो पण म्हणजे तो पुणेवाल्याला विकला होता, तो मेला मध्ये. परत तो वायर म्हणून घेतला होता एक, त्याचा पाय मोडला, ते शिंगणापूरला सोडून दिला आणि त्याच्यावर परत मग हे घेतला मग.
हा जो मथुर आहे हा मथुर तुमच्या सर्व ग्रुपचा लाडका मथुर आहे. मथुर जो आहे या मथुरने किती आत्तापर्यंत मैदानं गाजवलेली आहेत?
मैदानात बिनजोडला तसा लय बैल पळाला मैदानापेक्षा. बिनजोडला तरी तिशाक बिनजोड केले असते. मैदानात काय 10-12 मैदानात राहिला बैल.
म्हणजेच नेहमीच गुलालामध्ये हा बैल राहतोय. ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी तुम्ही गट पास तर करतायच.
हो.
हा बैल दिसताना आक्रमक दिसतो, परंतु मैदानात गेल्यानंतर तो अतिशय शांत असतो. त्याचं काय वैशिष्ट्य काय आहे?
नाही, घरी मारतो सगळ्यांना, मैदानात शांत असतो.
ठीक आहे दादा, ह्याची जे आपण मैदानात गेल्यानंतर सुट्टीला हा कसा आहे?
सुट्टीला एका हातानं सुटतो, कोणी धरू द्या.
आणि याची सुट्टी स्पेशल कोण करते काय?
धनुभाऊ.
महाराष्ट्राचा लाडका सुट्टी मेकर धनुभाऊ शिंदे आहेत.
हा, महाराष्ट्राचा लाडका सुट्टी मेकर धनुभाऊ. हा.
त्या धनुभाऊच्या हातावरती हा मथुर असतोय. खरंच या मथुरचे जे काय दादा वेगळे गुण काय आहेत?
वेगळे गुण काय, दोन्ही खांदी पळतो बैल. महत्वाचा बाहेर आजपर्यंत बैल गेला नाही.
पब्लिकवर दोन्ही खांदे ठाम आहे.
पब्लिकवर दोन्ही खांदी कुठनं झाला.
तुमच्या आत्तापर्यंत जे गुलाल केले त्याच्यामधील तुमच्यामध्ये एक आनंदाचा क्षण कोणता?
आनंदाचा आणि एक बिनजोड होती, म्हणजे ती अशीच बिनजोड जमली होती की अशी त्यांना आधी आमची गाडी मारली होती आणि परत आम्ही त्यांची मारली कडेनं पळून. आमच्या बैलाचा उजवा खांद फिट, पण आमचा बैल कधी डावीनं पळाला नव्हता, डावीनं घालून ती गाडी मारली होती कडेनं.
नमस्ते भैया, आपलं नाव?
नमस्कार. अजय मसुगडे.
अजयजी, आपण मथुर बरोबर ते असताय.
हो.
मथुर आणि दादाचं हे जे नातं आहे याबद्दल काय तुम्ही सांगू शकताय?
काय मामाचं म्हणजे आमचा आवडता बैलच आहे ते. म्हणजे जिथं जाईल तिथं देव गुलालात किंवा बिनजोडला गेलो तरी गुलालातच असतो. मग त्यानं कधी आपल्याला नाराज असं केलेलं नाही.
अजून त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकताय?
त्याच्याबद्दल म्हणजे आता पळतोय ते दोन्ही खांदे ठाम बाहेरनं पब्लिकवर. आणि म्हणजे वासरं जरी घेऊन पळायचं म्हणलं तरी अतिशय शहाणा बैल, बाहेर जात नाही काय नाही, वासराला सांभाळून घेऊन पळतो तो.
ठीक. त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रामध्ये एक शांत संयमी व्यक्तिमत्व आणि कधीही कोणत्याही गरीब किंवा श्रीमंत बैलगाडी मालकाला किंवा बैलगाडी चालकाला नेहमीच मदत करतायत ते शिंदेवाडीचे पिंटू शेठ जगदाळे आहेत. पिंटू शेठ, एक तुम्हाला प्रश्न विचारतो. आज आपण बऱ्याच कालावधीपासून या क्षेत्रामध्ये आहात, पण एक शांत ड्रायव्हर म्हणून दादा ड्रायव्हर शिंदेवाडी हे एक नाव आहे. त्या दादा ड्रायव्हरबद्दल आपलं मत काय आहे?
दादा ड्रायव्हर हा शांत आणि संयमी आहे. प्रत्येकांच्या गाडीवर कधी कोणी सांगितलं तर बसतो लगेच आणि सर्वांना मदत करणार असं दादा ड्रायव्हरचं एक व्यक्तिमत्व आहे. आणि मथुर हा दादाचा आवडता बैल आहे. कुणी जरी पायऱ्याला मागितला, वासरांना मागितला तरी दादा हा सर्वांना बैल देतो.
पिंटू शेट, तुम्ही अनेक बैल सुट्टी मेकर, नाव काय?
त्याचं सरजा नाव आहे.
किती महिन्याचं वासरू आहे?
हे वासरू आहे 8 महिन्याचं.
आणि त्याचं प्रॅक्टिस वगैरे काय?
प्रॅक्टिस यानं एका मैदानात गट पास केलाय, 2 बिनजोड केले त्याने.
छान. आता त्याला व्यायाम काय काय देताय तुम्ही?
व्यायाम काय नाही त्याला, आता पवनीनं डायरेक्ट फेर, डायरेक्ट रेसच करतोय.
ओके.
आणि वासरू महत्वाचं लय पळतंय. आता ह्या बैलाच्या गळ्यात सध्याला पळतोय न गाडी बांध.
बघा, वासराचं जे शरीर आहे ते एक वेगळं आहे. दादा, हा कोणत्या जातीचा?
शिव आपला गावरान खिल्लार आहे.
बघा, जे आपली महाराष्ट्राची शान खिलार ज्याचा उल्लेख होतो त्यामधील हे वासरू आहे. या ठिकाणी या भारतबरोबर, सॉरी, या मथुरबरोबर ती हे वासरू पळतंय आणि या वासराची गती तेज आहे. उद्याचं महाराष्ट्राचं भविष्य म्हणून या वासराकडे तमाम महाराष्ट्र आशेने पाहतोय. दादा, तुम्हाला या वासरासाठी शुभेच्छा. दादाच्याच दावणीतील हे एक दुसरं वासरू आहे. दादा, याचं नाव काय?
त्याचं सुंदर नाव.
सुंदर. याला काय प्रॅक्टिस वगैरे?
हे पण पळतोय चांगला, ह्यानं पण एक बिनजोड केली.
अरे वा, म्हणजे जे वासरं आहेत ते वासरं एक सुपरफास्ट पद्धतीने पळतात, कारण त्यांचं जे नियोजन आहे हे नियोजन स्वतः दादा आणि त्यांची जी टीम आहे. दादा, विशेष आपल्या टीममध्ये कोण कोण असतं, एक नावं सांगा बरं सर्व महाराष्ट्राला.
महत्वाचं आमच्या टीममध्ये महत्वाचा माणूस म्हणजे धनुभाऊ. त्याच्याशिवाय आम्ही नियोजन पण करत नाही आणि तिथून पुढं काय असेल ते त्यांच्याकडेच असतं सगळं. मग बाकीचं नियोजन असतं.
तुमच्या ग्रुपमध्ये एकूण किती मुलं आहेत?
मुलं असतील 30-35 जण.
बघा, सर्वात मोठा बैलगाडी क्षेत्रातील असणारा हा ग्रुप आहे आणि एका जीवानी राहणारा हा ग्रुप म्हणून या ग्रुपची ओळख आहे. दादा, याचं नाव काय?
ह्याचं नाव सोन्या.
ह्याला काय झुपला होता का?
हो, ह्यानं पण बिनजोड केलं दोन तीन.
3 बिनजोड.
हो.
आणि याचं
महत्वाचा ह्यो दोन्ही खांदीकडनं पळतो. आणि तो मागाशी दाखवलेला तो पण दोन्ही खांदीकडे पळतो.
याचं वय काय?
त्याचं वय असेल 12-13 महिने.
ठीक आहे. बघा, उत्तम पद्धतीने जे बैलगाडी क्षेत्राची नाळ आणि उत्तम पद्धतीने खोंडांची जोपासणूक खऱ्या अर्थानं दादा ड्रायव्हर शिंदेवाडीकर यांच्या माध्यमातून सुरू आहे. यांच्या दावणीला ही जी 4 वासरं आहेत ही चारही वासरं उत्तम आणि टॉपची आहेत. खऱ्या अर्थानं पैरा जरी केला तरी कधीही वायदी हा प्रकार न मानता सढळ हाताने मदत करणारे दादा ड्रायव्हर शिंदेवाडीकर आहेत. कारण तुम्हाला सांगायचं झालं तर अनेक लोक खोटं बोलतात की आम्ही वायदी घेत नाही वगैरे हा प्रकार, परंतु जर गरिबाचं वासरू असेल तर त्या वासराला उजेडात आणण्याचं काम या ग्रुपच्या माध्यमातून होतं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदारी ही दादा ड्रायव्हर शिंदेवाडीकर यांची प्रामुख्याने आहे. दादा, आपल्या या सर्व वाटचालीसाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि असंच तुम्ही प्रकाश झोतात यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आपल्याला शुभेच्छा देतो.
दादा, याचे एक जे संगोपन वगैरे जे आहे ते कशा पद्धतीनं असते किंवा याचं जे दैनंदिन रुटीन आहे ते रुटीन कसं असतंय?
संगोपन म्हणजे ह्यो असतो दररोज इथं बैलांचं.
त्याचं नाव काय?
नाव सांग.
बरं, कशा पद्धतीने करताय तुम्ही रुटीन?
रुटीन काय, दररोज सकाळचं सगळं करतो देव बैलांचं.
खुराक काय काय रे आपण देता याला?
डाळ, पेंड.
दिवसातून किती वेळा त्याला देता तुम्ही?
दोनदा.
दोनदा. आणि जो चारा आहे तो चारा कसा देताय त्याला, म्हणजे कुट्टी करून, म्हणजे सुका की ओला?
कुठे करून. बोला.
ओला. त्याच्यामध्ये काय काय?
नुसती कुठली.
पण त्याच्यात मका वगैरे काय अजून?
मका. कडवा.
कडबा वगैरे काय? ठीक आहे. कशा पद्धतीने याचं संगोपन केलं जातं आहे?
संगोपन ह्याला सकाळचं एक 7 वाजता खुराक असते याला. 7 वाजता डाळ, मक्का चुनी, अजून खपरी पेंड, दोन्ही टायमिंगला तेवढंच असतं.
त्याला व्यायाम वगैरे कसा देत आहे?
व्यायाम ह्याला आम्ही बैलगाडीला झोपतो कधी कधी, फेरा नसला तरी. याला फेरा असला तर मग नाही झोपत, आवताला हाणतो.
2 मिनिट. त्याला व्यायामाबरोबर पोहणी वगैरे काय देत आहे का?
पवनी देते.
कुठं पोहणी देत आहे?
आपल्या ह्याला धर्मपुरीला कॅनलला.
कॅनलला. पोहायला कसा आहे?
पोवायला चांगला आहे पोहतो.
टाईट आहे?
हा.
ठीक. ज्यावेळेस आपण त्याला ट्रेनिंग तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस त्याला कशा पद्धतीने तुम्ही ट्रेनिंग दिलं?
ट्रेनिंग आमचा धनुभाऊचा बैल आहे शिवा.
हां.
तो म्हणजे आमच्या ग्रुपचाच बैल आहे शिवा मोठा. त्याच्यावर आम्ही 2 फेरं टाकलं, म्हणजे त्यानंच शिकवला सगळा बैल. त्याच्यामुळं बैल आता बाहेर पण जात नाही आणि काहीच नाही. आणि महत्वाचं त्या बैलागतच बैल पळतो. आता दुसरं वासरं पण शिकवतो, सगळेच करतो.
कुठल्या फाटीवरती त्याला आपण ट्रेनिंग दिलं होतं?
चंद्रपुरी पाटील.
ठीक आहे. सध्या आदत बैल मैदानाची क्रेज वाढते, त्याचबरोबर नवनवीन ड्रायव्हर पण येत आहेत.
हा.
महाराष्ट्रामध्ये अनेक नामांकित ड्रायव्हरांमध्ये नवीन ड्रायव्हरची गणना होते.
हो.
तर दादा तुम्ही तर आहातच, परंतु तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये आता काय नवीन ड्रायव्हर वगैरे तुम्ही काय तयार केलेत का?
हा, केलेत की ड्रायव्हर. आता एक ड्रायव्हर आणि हे 2 ड्रायव्हर तयार केलेत.
भैया, तुझं नाव काय रे?
दत्ता सोनभाऊ मसूद.
मारतोय का गाडी?
हो.
कसं वाटतंय गाडी हे करायला?
भारी वाटते.
शाळेला?
दहावीला.
अरे वा, बघा दहावीत असून सुद्धा हा जो आपला पारंपरिक नाद आहे तो नाद जोपासण्याचं काम होतंय. नादाबरोबर अभ्यासही करणं महत्त्वाचं आहे.
हो.
ठीक, ओके. तुमचं नाव दादा?
विशाल मसूद.
तुम्हाला हे दादानी ट्रेनिंग दिलं?
हा.
दादाचा स्वभाव कसा आहे?
एक नंबर.
म्हणजे काय दादाबद्दल काय सांगाल तुम्ही?
दादाबद्दल, दादा असा माणूस आहे,
तिथं मैदानात.
की बैलगाडी क्षेत्रात आपला देव माणूस, आपला म्हणजे गुरुच म्हणायचं थोडक्यात. ते आपल्याला दादानं न गाडी म्हणजे अशी हाणाय नव्हती येत, तेव्हा बसलो, तेव्हापासून आता लय भारी म्हणजे असं त्यातली त्यात हाणतोय गाड्या.
आता तुम्ही कुठल्या मैदानात वगैरे गाडी मारली का?
आता मैदान झालं गुरसा फाट्यावर, त्यात 2 नंबर केला होता बा.
हां, अरे वा. शुभेच्छा, अशीच प्रगती आणि अशीच भरभराटी करा आणि दादाचं नावही असंच महाराष्ट्राच्या या बैलगाडी क्षेत्रामध्ये उंचावा हीच तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा. तुम्ही सुद्धा शाळेमध्ये थोडंसं लक्ष घालत याच्याकडे लक्ष द्या. ओके, धन्यवाद.